नवरदेव टॉयलेटला गेल्यानंतर त्याच्या मित्र पुरुषांनी जे केलं त्यानं सर्व पाहतच राहिले. नवरीसोबत नको तेच केलं. एका डॅनिश लग्नाचा हा व्हिडिओ. डॅनिश लग्नात अनेक विचित्र परंपरा आहेत, त्यापैकीच ही एक, ज्याचा व्हिडिओ समोर येताच लोक आश्चर्यचकित झाले. इथं लग्न समारंभात वरानं वधूला एकटं सोडलं, मग तो लघवी करण्यासाठी असो, फोन उचलण्यासाठी असो वा इतर कोणत्याही कारणांसाठी. वर जसा वधूपासून दूर जातो तसे लग्नात आलेले इतर पुरुष रांगेत उभे राहतात, एक एक करत नवरीजवळ येतात आणि तिला किस करतात. वरच नाही तर वधूसाठीही हाच नियम आहे. म्हणजे वधू वराला एकटं सोडून गेली की महिला त्या नवरदेवाचं चुंबन घेतात. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. लग्न समारंभात नवरी खुर्चीवर बसली आहे, नवरदेव सोबत नाहीये. मागे पुरुषांची रांग लागली आहे, ते एक एक करत नवरीजवळ येतात आणि तिला किस करतात. हे पुरुष वधूचे नातेवाईक किंवा मित्र नव्हते, तर ते सर्व नवरदेवाचे मित्र होते. डॅनिश लग्नात अशा आणखी काही परंपरा आहेत. खरं तर डेन्मार्कमध्ये शतकानुशतके अशा मजेदार प्रथा प्रचलित आहेत, जेणेकरून लग्न तुमच्या आयुष्यातील सर्वात आनंदी दिवस बनेल.